त्वचा हा शरीराचा सर्वात मोठा अवयव आहे. आपल्या शरीराचे संरक्षण करण्याचे काम त्वचा करते. त्वचा निरोगी असताना आपले विविध आजारांपासून संरक्षण करण्यासाठी खूप मदत करते. पण जेव्हा त्वचेच्या आरोग्याशी तडजोड केली जाते तेव्हा शरीराचे संरक्षण करण्याची त्वचेची क्षमता बिघडते. त्यामुळे त्वचेची नियमितपणे काळजी घेणे महत्त्वाचे आहे. रोज काही गोष्टींचे नियमितपणे पालन केले तर त्वचेचे आरोग्य टिकून राहण्यास मदत होते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या त्वचेचे आरोग्य हे आपल्या पचनसंस्थेशी जोडलेले असते. जर आपली पचनसंस्था नीट चालत असेल तर आपली स्किनसुद्धा हेल्दी राहते. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींचा परिणाम मुख्यतः आपल्या त्वचेवर दिसून येतो. आपले पोट व्यवस्थित साफ होत नसेल तरीही त्वचेच्या समस्या उद्भवतात, म्हणून पोट नीट साफ होणेही गरजेचे आहे. त्यासाठी सकस, फायबरयुक्त, प्रोटीनयुक्त आहार घ्या. आपल्या शारीरिक आरोग्याप्रमाणेच त्वचेच्या आरोग्यासाठीही निरोगी आहार घेणे आवश्यक आहे. भरपूर ताजी फळे, भाज्या, प्रक्रिया न केलेले धान्य आणि प्रथिने यांचा आहारात नियमितपणे समावेश असावा. अतिशय तळलेले, तिखट, मसालेदार, चमचमीत पदार्थ तसेच पचनास जड असलेले पदार्थ खाणे वर्ज्य करावेत. चेहऱ्यासाठी तसेच आपल्या पूर्ण त्वचेसाठी पाणी हे खूप गरजेचे असते. योग्य प्रमाणात पाणी पिले पाहिजे. त्यामुळे आपल्या शरीरातील टॉक्झिन्स रिमूव्ह होण्यास मदत होते. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला हवे. पाणी पिल्याने त्वचा हायड्रेट राहायला मदत मिळते. त्वचेचे उन्हापासून संरक्षण करावे. सूर्यप्रकाशामुळे सुरकुत्या, त्वचेवर डाग पडणे आणि इतर समस्या उद्भवू शकतात. त्वचेचा कर्करोग होऊ शकतो. सूर्याच्या किरणांपासून त्वचेचे संरक्षण करण्यासाठी उन्हात जाताना कमीत कमी 15च्या SPFसह ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन वापरा. SPF म्हणजे सन प्रोटेक्शन फॅक्टर. त्यामुळे अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनपासूनही त्वचेचे संरक्षण होईल. ढगाळ वातावरण असले तरीही सनस्क्रीन लावावे. सकाळी 10 ते संध्याकाळी 4 दरम्यान उन्हात बाहेर जाणे टाळावे, कारण या काळात सूर्याची किरणे सर्वात तीव्र असतात. उन्हापासून संरक्षण होण्यासाठी पूर्ण शरीर झाकले जाईल असे कपडे घाला. आंघोळीसाठी खूप गरम पाणी घेऊ नका आणि दीर्घकाळ उष्ण पाण्याच्या संपर्कात राहू नका. त्यामुळे त्वचेतील आर्द्रता कमी होऊन त्वचा कोरडी पडते. हार्श साबण वापरू नका, सौम्य साबण वापरा. हार्श साबण त्वचेतील आर्द्रता काढून टाकतात. आंघोळ केल्यानंतर किंवा चेहरा धुतल्यानंतर त्वचा जास्त रगडून न पुसता हलक्या हाताने पाणी पुसावे, जेणेकरून त्वचेवर थोडा ओलावा शिल्लक राहील. त्वचा कोरडी असेल तर त्वचेला योग्य मॉइश्चरायझर वापरून त्वचा मॉइश्चराईज करा. तणावाचा आपल्या त्वचेवर परिणाम होतो व त्वचा अधिक संवेदनशील बनते. त्यामुळे मुरुमांचा त्रास आणि इतर त्वचेच्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच तणाव कमी करण्यासाठी शांत झोप घ्या, संतुलित आहार घ्या, नियमित व्यायाम करा, योगा करू शकता.
किंवा तुम्हाला आवडतील अशा गोष्टी करा. छान म्युझिक ऐकू शकता, गार्डनिंग करू शकता. सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर थंड पाणी मारून चेहरा स्वच्छ करा. चेहऱ्याला कधीही साबण वापरू नये. सौम्य, केमिकल विरहित, शक्यतो आयुर्वेदिक फेसवॉश चेहऱ्यासाठी वापरावे. थंड पाण्याचा उपयोग त्वचेसाठी उत्तम असतो. आंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्याने त्वचा हायड्रेट राहते. त्वचेसाठी एका वेळी वेगवेगळे प्रयोग करणे टाळा. तसेच चेहऱ्यासाठी वेगवेगळे केमिकल्स वापरल्यामुळे त्वचेवरील छिद्र बंद होतात, त्यातून येणारा स्राव थांबतो आणि त्वचा मॉइश्चराईज होण्याचे काम थांबते. त्वचा कोरडी पडून पिंपल्स येतात, त्वचा डॅमेज होते. त्याऐवजी तुम्ही बेसन पीठ लावून चेहरा धुतला तर खूप बेनिफिशियल ठरते. नुसत्या त्वचेवर कधीही मेकअप लावू नका, कारण मेकअप पोर्सच्या आत जातो, स्किन डॅमेज होऊ शकते. मेकअपचा बेस चेहऱ्यावर लागत नसेल तर मॉइश्चरायझर घेऊन त्यात फाउंडेशन घाला, मग तो लावा, बेस चांगला बसतो. त्वचेला पिंपल्स आले असतील तर त्याला सतत हात लावू नका, कारण हाताची उष्णता लागून ते वाढण्याची शक्यता असते. आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ घ्या, त्यामुळे त्वचेचे पोर्स ओपन होतात. त्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काढून घ्या. त्यानंतर त्वचेवर बर्फ फिरवला तरी चालतो. त्वचेवर थेट लिंबाचा रस कधीही लावू नये. तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कधीही त्वचेवर दही, तेल असे घटक लावू नयेत, त्यामुळे स्किनवरती पिंपल्स येतात. तुम्ही तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार सिलेक्ट करून सीरम चेहऱ्याला लावू शकता. फेस सीरम हे लाईटवेट मॉइश्चरायझर असते. सीरम हे वॉटर बेस्ड असल्यामुळे ते त्वचेवर लवकरच शोषले जाते. त्वचेला आतून ओलावा देण्याचे काम फेस सीरम करते. सीरम हे मॉइश्चरायझरपेक्षाही प्रभावीपणे काम करते. सीरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काही लावावे लागत नाही. त्वचेच्या प्रकारानुसार योग्य असे क्लिन्झर निवडणे गरजेचे आहे, तरच त्वचा स्वच्छ होण्यास मदत मिळते. रात्री चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून मॉइश्चरायझर लावणेही गरजेचे असते. चेहऱ्यासाठी सतत फेसवॉश वापरणे चांगले नसते. दिवसातून एकदा किंवा दोनदा फेसवॉश वापरावे. फेसवॉश ऐवजी तुम्ही सतत पाण्याने चेहरा धुणे चांगले असते. चेहऱ्यासाठी कोलॅजन हे उत्तम असते. आपल्या पेशींच्या आरोग्यासाठी आणि लवचिकतेसाठी कोलॅजन हा इम्पॉर्टंट घटक आहे. कोलॅजन बूस्ट करणाऱ्या गोष्टी आहारात जास्त असतील तर त्वचा आतून चांगली होण्यास मदत मिळते. त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी तुम्ही शीट मास्कचा वापर करू शकता. केवळ चेहराच नाही तर त्वचेची काळजी घेताना मान आणि पाठ यांची स्वच्छताही राखणे गरजेचे असते. त्यामुळे तुमचे स्किन केअर प्रोडक्ट मानेलाही लावायला अजिबात विसरू नका. चेहऱ्यावर खूप मेकअप केला असेल तर तो योग्य पद्धतीने काढा. त्यासाठी मिसेलर वॉटरचा उपयोग करावा. चेहऱ्यावर कोणतेही तेल लावताना विचार करावा. काही त्वचेच्या प्रकाराला तेल अजिबात सूट होत नाही. महिन्यातून एकदा फेशियल करावे. फेशियलमुळे त्वचा व्हाईट होण्यास मदत मिळते.
टोमॅटोचा रस चेहऱ्याला लावावा, त्यामुळे त्वचा हायड्रेट राहते, तसेच त्वचेला चकाकी येते. रात्री झोपताना त्वचेला मॉइश्चरायझर लावून मसाज करायला विसरू नका, त्यामुळे त्वचा टोन्ड होण्यास मदत मिळते. धूम्रपान टाळा. धूम्रपानामुळे त्वचा अकाली वृद्ध दिसू लागते आणि सुरकुत्या पडतात. त्वचेच्या बाहेरील थरांमधील रक्तवाहिन्या अरुंद करते, ज्यामुळे रक्तप्रवाह कमी होतो आणि त्वचा निस्तेज पडते. धूम्रपान केल्याने त्वचेमधील कोलेजनचे देखील मोठे नुकसान होते व त्वचेचा कर्करोग होण्याचा धोका वाढतो.